तर अर्बन नक्षलवाद म्हणजे नेमकं काय ते पाहूयात. अर्बन नक्षलवाद असलेल्या शहरी भागातील लोकांचा संदर्भ देण्यासाठी हा शब्द वापरला जातो. हे लोक नक्षलवाद्यांना उघडपणे किंवा अप्रत्यक्षपणे पाठिंबा देतात, त्यांच्या विचारधारेचा प्रसार करतात किंवा त्यांच्या कार्यांना मदत करतात. शहरी माओवादी म्हणजे जे थेट हिंसेमध्ये सामील नाहीत, पण ज्यांचा वैचारिकदृष्ट्या भांडवलशाहीला पूर्ण विरोध आहे, भारतीय राज्यसंस्था लोकविरोधी आहे असं ज्यांना वाटतं असे लेखक, कलावंत, बुद्धिवंत इत्यादी. तर वारीमध्ये खरंच अर्बन नक्षली आहेत का ते सुद्धा पाहूयात. वारीमध्ये देवाला न मानणाऱ्या नास्तिक संघटनांचा शिरकाव झालाय असं मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. संविधान, दिंडी, पर्यावरण वारी, लोकायत या नावांचा वापर यासाठी केला जातोय असंही मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. विधान परिषदेमध्ये त्यांनी हा मुद्दा मांडला. वारीमध्ये पथनाट्य, भाषणं दिली जातात, लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला जातो असंही म्हटलंय. सरकार जनसुरक्षा विधेयक आणणार आहे, अशा गोष्टींना अटकाव करण्यासाठी विधेयक गरजेचं आहे असंही मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. तर या सर्व प्रकारावरती जय महाराष्ट्रानेही काही सवाल उपस्थित केलेले आहेत ते पाहूयात. वारीमध्ये अर्बन नक्षल घुसल्याचा दावा किती गंभीर आहे हा पहिला सवाल जय महाराष्ट्रानं उपस्थित केलाय. शिंदे गट कशाच्या आधारावर अर्बन नक्षलचा आरोप करतोय याचे संदर्भ शिंदे गटानं द्यावे लागतील, शिवसेनेने ह्याचे संदर्भ द्यावे लागतील. अर्बन नक्षल हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे का, काँग्रेसचा हा आरोप योग्य आहे का, हाही सवाल आहे. मनीषा कायंदेंच्या आरोपांमुळे वारी बदनाम होतीये का, हा सुद्धा सवाल आहे. राजकारणासाठी वारीचा वापर करण्याचा प्रयत्न होतोय का, हा सुद्धा सवाल जय महाराष्ट्रानं उपस्थित केलाय.